तर चला पटापट पटापट यायचं, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं, कमेंट करायचे. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. चला लवकर लवकर या, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आईने फोन दिला तर चार्जिंगला लावा.
स्वागत आहे सगळ्यांचं. भरपूर चार्जिंग आहे त्याच्यात.
हा नाही,
या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
हे बघा इथं आईचा मोबाईल.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. तर चला सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
मी बघते तुला लावा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला, या लवकर लवकर. चला लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, या लवकर लवकर. लाईव्ह लाईक कमेंट करा मित्रांनो सगळ्यांनी पटापट. सगळ्यांनी पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. अजून आपली युट्यूब मंडळी काय लाईव्हवर आली नाही, मी एकटाच बडबड करतोय. तर सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत पटापट. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. अजून आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही, मी वाट बघतो तुमची सगळ्यांची. लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत पटापट. चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये. लाईव्ह लाईक कमेंट करा पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर, अजून लाईव्हला कोणी आलं नाही, लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगायचं सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्हमध्ये. लाईव्ह लाईक कमेंट झाली पाहिजे पटापट मित्रांनो. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. टीना इकडे चल, ये ये.
चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह लाईक करा पटापट पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रात कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या पटापट पटापट. लाईव्ह लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्ह लाईक कमेंट झाला पाहिजे. लाईव्ह कोणी जाऊ नका. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या लाईव्हला. जेवण झाले का युट्यूब मंडळी सगळ्यांचे? चला लाईक केलं, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर बोलो जुबा केसरी. ओके, धन्यवाद. मतदान झालं तुमचं, thank you. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत पटापट पटापट या लाईव्हमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का? हो माय नाही अजून जेवण, सॉरी जेवण झालं आमचं. तुमचं झालं का? आमचं आत्ताच झालं जेवण. ससान साहेब तुमचं जेवण झालं का? <clears throat> चला लवकर लवकर लाईक कमेंट करा पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. अरे यार दोन लाईक झाल्या, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. चला लवकर लवकर, एक मिनिट थांबा ससन साहेब, हा वापस लाईव्ह वर या, मला फोन येतोय, एकच मिनिट.